पाच जानेवारी दोन हजार चोवीस नव्या वर्षाची सुरुवात होत असतानाच पुणे शहर हादरलं एका हत्येच्या घटनेनं. कुख्यात गुंड शरद मोहोळ याची भर दिवसा हत्या करण्यात आली. लग्नाच्या वाढदिवसा दिवशीच शरद मोहोळ आपल्या पत्नीसोबत दगडूशेठच्या दर्शनासाठी चालला होता. त्यावेळी कोथरूडमधील सुतारदरा या त्याच्या राहत्या घराबाहेर गोळी झाडून त्याची हत्या करण्यात आली. बाईकवरून आलेल्या हल्लेखोरांनी शरद मोहोळ याच्यावरती तीन गोळ्या झाडल्या. यातील एका गोळीनं शरद मोहोळचा अंत झाला. धक्कादायक म्हणजे अनेक वर्षांपासून सोबत असलेल्या साथीदारांनीच त्याचा गेम केला. पण शरद मोहोळ देखील गुन्हेगारी विश्वातलं एक नाव. हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे मोहोळच्या नावावरती होते. त्यामुळे गुन्हेगारी विश्वामध्ये शरद मोहोळ हे नाव काही नवं नव्हतं. त्यामुळे शरदचा गुन्हेगारी विश्वात प्रवेश कसा झाला, पुण्यातील टोळी संघर्षात शरद कसा शिरला आणि याच गुन्हेगारीतून त्याची हत्या कशी झाली जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी सकाळचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शरद मोहोळ मुळशी तालुक्यातील एका गावातील रहिवाशी. अतिशय सामान्य परिस्थितीमध्ये तो वाढला. आई वडील दोघेही शेतकरी होते, पण कुख्यात गुंड संदीप मोहोळचा शरद चुलत भाऊ होता. संदीप मोहोळचा ड्रायव्हर म्हणून शरद मोहोळ आधी काम करायचा. ऑक्टोबर दोन हजार सात मध्ये टोळी युद्धातून संदीप मोहोळची हत्या झाली. गणेश मारणे टोळीनं ही हत्या केली होती. जेव्हा संदीपची हत्या झाली तेव्हा शरद मोहोळच गाडी चालवत होता. संदीप मोहोळची हत्या शरद मोहोळचा गुन्हेगारी विश्वातील प्रवेशाचा टर्निंग पॉइंट ठरला. भावाच्या हत्येचा बदला घेणार, मारणे टोळीला संपवणार अशी शपथ शरद मोहोळने घेतली आणि त्याचा गुन्हेगारी विश्वामध्ये प्रवेश झाला. संदीपची हत्या झाल्यानंतर पुण्यात गँग वॉर मोठ्या प्रमाणात वाढलं. संदीप मोहोळच्या टोळीची सगळी सूत्र शरद मोहोळने आपल्या हातामध्ये घेतली. यातच दोन हजार दहा साली शरदने आपल्या भावाच्या म्हणजेच संदीपच्या हत्येचा बदला घेतला. शरदने संदीप मोहोळ हत्येतील सूत्रधार किशोर मारणे याची हत्या केली. या हत्येसाठी शरद मोहोळला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर शरद मोहोळ जामिनावर बाहेर आला होता. पण तेव्हापासून शरद मोहोळ हे नाव पुण्याच्या गुन्हेगारी विश्वामध्ये चर्चेत आलं. त्यानंतर शरद मोहोळ याच्यावर हत्या, हत्येचा प्रयत्न, अपहरण, खंडणी असे अनेक गुन्हे दाखल झाले. लवासा प्रकरणातील दासवे गावचे सरपंच शंकर धिंडले यांचे अपहरण केल्याप्रकरणी शरद मोहोळला अटकही करण्यात आली होती. धिंडले यांचे अपहरण करून पंचेचाळीस लाखांची खंडणी उकळल्यानंतर शरद मोहोळ गुन्हेगारी विश्वात आपला दबदबा निर्माण केला. शरद मोहोळ गुन्हा करायचा, तुरुंगात जायचा आणि बाहेर यायचा. शरद मोहोळ हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं दोन हजार बारा साली. आठ जून दोन हजार बारा साली येरवडा जेलमध्ये संशयित दहशतवादी मोहम्मद कातील मोहम्मद जाफर सिद्दीकी उर्फ सज्जन उर्फ साजन उर्फ शहजादा सलीम याचा अंडा सेलमध्ये बरमुड्याच्या नाडीने गळा आवळून खून करण्यात आला. तेरा फेब्रुवारी दोन हजार दहा मध्ये पुण्यातील जर्मन बेकरीमध्ये बॉम्बस्फोट झाला होता. त्यावेळी दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराजवळ बॉम्ब ठेवल्याचा प्रयत्न केल्याचा आरोप संशयित दहशतवादी कातील सिद्दीकीवर होता. या प्रकरणी पोलिसांनी शरद हिरामन मोहोळ आणि आलोक शिवाजीराव भालेराव यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. मात्र या प्रकरणात त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती.
यानंतर जुलै दोन हजार बावीस मध्ये शरद मोहोळ याला पुणे जिल्ह्यातून सहा महिन्यांसाठी तडीपार देखील करण्यात आलं होतं. दरम्यान कातिल सिद्दीकीच्या हत्येनंतर शरद मोहोळची प्रतिमा राष्ट्रभक्त अशी काही संघटनांनी तयार केली होती, कारण त्याने तुरुंगामध्ये एका दहशतवाद्याला मारलं होतं. त्यामुळे शरद मोहोळ अनेक सामाजिक आणि राजकीय व्यासपीठांवर दिसू लागले. काही महिन्यांपूर्वीच म्हणजेच एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये शरद मोहोळ यांच्या पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र गुन्हेगारी विश्वातील शरद मोहोळचा वावर कमी झाला नव्हता. अशातच जवळच्या साथीदारांनी पाच जानेवारीला शरद मोहोळची हत्या केली. दहा वर्षांपूर्वी घडलेल्या एका घटनेचा बदला म्हणून शरद मोहोळची हत्या करण्यात आली. मुन्ना उर्फ sahil polekar या वीस वर्षाचा तरुण यामध्ये प्रमुख मारेकरी आहे. शरद मोहोळ आणि आरोपी हे एकाच परिसरात राहणारे. दहा वर्षांपूर्वी मोहोळ आणि आरोपींमध्ये भांडण झालं होतं. त्यावेळी शरद मोहोळ यांनी आरोपींना मारहाण केली होती. वारंवार चार चौघांमध्ये अपमान करणं, शिवीगाळ करणं, मारहाण करणं असे प्रकार आरोपींबाबत मोहोळ यांच्याकडून घडले होते. त्याचाच राग आरोपींच्या डोक्यात होता. या खुनाचा कट महिनाभरापासूनच शिजला होता. त्यासाठी आरोपींनी तीन पिस्तुलं खरेदी केली होती. आपला एक माणूस देखील मोहोळ टोळीमध्ये घुसवला होता. शरद मोहोळ कुठे जातो, कोणाला भेटतो याची इत्थंभूत माहिती आरोपींना होती आणि आताच आरोपींनी शरद मोहोळच्या लग्नाचा वाढदिवसा दिवशीच त्यांची गोळ्या झाडून हत्या केली. या प्रकरणात आता पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली, ज्यात दोन वकिलांचा देखील समावेश असल्याचं समोर आलंय. आता या प्रकरणामध्ये पुढे काय समोर येतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. पण पुण्यातील वाढती गुन्हेगारी आणि टोळी संघर्ष कधी संपणार असा प्रश्न देखील उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.